आता रे ह्याला बांधा नाही तर हे आपल्या मागच यायला लागली.
ये. नाही येत नाही आपल्या मागे.
तर कशी सवय आहे बघितलं का? आम्ही वाट काढली की म्हणून म्हणते ती, उगाच म्हणते ती काय माणसाला जीव लावण्यापेक्षा त्या जनावराला लावा कधीच धोका भेटत नाही. त्यातला भाग झाला बघा. कसं आहे माहिती आहे का, आम्ही घरी चाललेलो दिसलो की लगेच उड्या मारतच आमच्या पाठीमागं, लगेच वाट काढली तर वारडाय पण लागली. जेवढं थांबवलं तेवढं खाते ती. आम्ही निघालो की आमच्या संग वाट काढली आहे. चला घरी जाऊन जेवण ते करून अजून रिटर्न माघारी येईल. जरा मी ह्यांना वाईट काय बोलली, जरी काय म्हणजे तुम्ही झालं काय भांडणं झाली तर लगेच म्हणते ती व्हिडिओमध्ये तुम्ही नवऱ्याची रिस्पेक्ट करत नाही. तसं काय नाही बरं का मित्रांनो, हे नाही तर आज मी आहे, ह्यांच्यामुळं तर काय असेल ती सगळं बघा कसं आहे. आमच्या फॅमिलीमध्ये पण ह्यांनी मी आणि माझी एक लहान मुलगी, तुम्हाला तर माहीत आहे माझं कुटुंब एवढं आहे. ह्यांना मी त्रास द्यायचं माझ्या मनात नसतो व. पण कसं असतं कुठं तर ती मला काहीतरी आडवं बोलत जाते तर म्हणून मी त्यांना तशी बोलून जाते. तर कसं बघा आमची हॅपी फॅमिली आहे. ताई काय नाही बरं का, ऊन जास्त झालं या. आम्ही आलो शेळ्या हिंडवायला, शेळ्या हिंडवायला आल्यामुळं तिला काय आणलं नाही, जेवण केलं तिनं पण आम्ही काय केलं नाही, अजून जायचं वापस. पण तोपर्यंत बघा कसं हिंडवायचं आलं ह्यांचं. अव असंच काम करायला पाहिजे व, म्हणून मी काय तर बोलते, काय तर काम केलं पाहिजे माणसानं. उगाच मोकार राहून ते कोण मग रिस्पेक्ट पण करत नाही, कोण विचारत पण नाही, तू आला काय आणि बसला काय ना असं मग कोणाकडून
अहो बायांची ही गतच झाली, नवऱ्यानं काम करायची आणि बायांनी नुसतं ते हे करायचं हो.
काय करायचं, करते की व काम मी पण करते, आम्ही पण आशा करते तुम्ही पण करावं.
हा हा हा, सगळे नवऱ्यांना काम सांगायची आणि बायांनी निवांत बसायचं.
हा करतोय तर उगा नवरं हाताला दम नसतो काम करायला, कुठलं काम करते तर काय.
अगं किती वाजले ते आता?
हा वाजू द्या किती पण, तुम्हाला काय करायचं सांगा मला काय म्हणजे.
वाजले ते किती? मग तुला एवढं कळलं नाही काय बाबा, मी जर कामाला गेलो असतो तर तुझी तुला आणून शर्ट हिंडवावं लागली असती का नाही?
हा मी
मला कितीदा फोन केलं तू?
मग बाहेर जायचं, बाहेर जाय ना ग, मी काय म्हणते कामापुरतं जाय ना गा, बाहेर गेल्यावर मग घरी यायचं टायमिंग कळतं का नाही?
हा,
मला पण फोन करून बोलावं लागतं. माझं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही कामाला गेला पुढं तर माझी मी हँडल करते, पण तुम्ही बिनकामाचं जर गावातनं जर जात असाल, जर मित्रांसोबत फिरत असाल तर घरचं पण बघितलं पाहिजे ना, मग कोण बघायचं घरचं?
आणि तुझं काय हातपाय हे झाले तर काय तुला शर्ट हिंडवायचं कळलं नाही?
अहो माझ्या हातपायाला काय झालं नाही, पण कसं असतं घरी एक म्हणून काम नसतं, सगळं बघावं लागतं, सगळी घरची कामं उरकली.
मग काय नाही बघत नाही आणि काय नाही.
हा
काय बघती या? तुला शर्ट दोन बांधणं झाली नाही ती हिंडवणं झालं नाही आणि मोठं बोलती या.
काय बघते होय का? मी मोठं कधीच बोलत नाही काय, माझ्या परीनं मी जेवढं होतंय तेवढं बोलती या.
हं.
आणि स्वतः कसं चूक काढते तर मला म्हणते तर कशी काकूची आता माया म्हणजे आईची माया यायला लागली, काकू म्हणती बरं का, पण एखाद्या वेळेस शब्द जातो तसं डायरेक्ट बोलायला लागलं ना तसं. पण ज्यावेळेस मी बोलते आणून तिनं दिल्याला लसूण लावायचा रानात, पण पाऊस सांगितलाय म्हणल्यावर नाही एवढं ही मनावर घेतलं.
अजून रानच नीट केलं नाही तर लसूण काय तानच लावती काय?
आणि त्यात कसं, हां त्यात कसं आहे माहिती आहे का, रानाची पलटी ती करावं लागती या.
ती कसं ती म्हणली बाई मला येताना रान चांगलं नीट केल्यावर त्याला शेणखत घाल कुठं काय काय सांगत होती मला. मग नीट व्यवस्थित लाव जे काय असेल ती काय म्हणली बाई, लय असतंय त्याचं पण बरं का. मी फोन करून तिला विचारीनच. तर तिनं पैसे दिलं पण माझ्याकडनं काय बांगड्या घालणं झालं नाही. तिनं पैसे देऊन ते देऊन अजून मी बांगड्या घालायला जायचे. आपला परडीचा कार्यक्रम आहे बरं का मित्रांनो, मग त्या टायमिंगला घालून येईन मी त्याच्या अगोदर. तर असं माझं प्लॅनिंग आहे. म्हणलं लक्षाला लगी आहे तोपर्यंत, पण एका हातामधल्या पाक गेले ते. कसं असतं या रानातली काम आहे ती, बांगड्या पण काय राहते ते. आणि आता पहिले काय राहिले बरं बांगड्या, ती कुठं गोट आलं आणि काय आलं तसलंच बायका घालते ते. ह्यांना नाही मग पटत. ह्याने म्हणतात तर साधं भोळं असं राहायचं, कपाळाला टिकली साडी.
टिकली तर टिकली, नाही तर हुकली मग.
हा का, टिकली तर टिकली, नाही तसलं काय बोल ना वा. तुम्हाला काय सांगते, तुम्ही म्हणता तसं राहते ना का वेगळं काय आहे? हा, पण कोण आता कुणाचं ऐकत नाही, पण आपण कुठं तर आपलं सांगते ते म्हणल्यावर कुठं तर डोक्यात घ्याय पाहिजे. तर कसं चालू आहे? होय व बोकडा म्हणून तर सांभाळायचं चालू आहे काय, पैशाचा माल आहे व म्हणून कुठं तर मनाव घेतलंय काय गे, का तर चार पैसे येते.
हा.
तर आता बरीचशी काय म्हणते ती माहिती आहे का, आता बरीचशी म्हणण्यापेक्षा माझ्या माहेरचीच काय म्हणते ती, जी शेळ्या आहे त्या त्याचं काय चार पैसे येतील, त्याचं तुला काय तर दागदागिना करत जा, नाहीतर ताईसाठी काय तर करत जा. पण कशाचं काय ही माणसं करू देते ती वय, दागदागिना लांबच राहिल्या.
शेळ्या माझ्या आणि दागदागिनं तुला काय? हा,
होय गे, दागदागिना लांबच राहिलं, ह्यांची सांभाळायचं आला गे.
सगळ्या दागिनेच घाला तुम्ही आणि आम्ही बसतो असंच.
काय नाही व काय नाही, आशेची दुर्दशा करणारी माणसं आहे ती.
होय होय.
होय, कुठं तर म्हणलं होतं खरंच बरं का, पण सोनं घ्यायचं पण काय राहिलं नाही. काय सोन्याचं गंगणाला म्हणजे ही भिडली आता या दर.
दर दर.
तर पाणी घेऊन पण यायचं शाळेसनी. परत म्हणलं इकडं बांधूया बदलून, तर मला म्हणते अगं इकडं पाणी लय पाजर राहायचं. तर ही रान आहे बघा ताईचं, नाहीतर म्हणचाल कुठं आलो काय. तर ही ताईचं रान आहे, ह्यानी वैरण ती नेली, मी नव्हती बरं का, मी गेलती माहेरला त्यावेळेस नेलती. तर बघा खालच्या साईडला राहिली थोडी, लावले बुचाड त्यांनी. पण कसं आहे माहिती आहे का, जर पाऊस पडला तर वैरण काळी पडती, बरोबर आहे बरं का ती, पण काळी पडती ती. होय वा, तुम्ही काय नेऊ लागितली का नाही?
हा. मी कशाला न्यावं लागतो, ट्रॅक्टर मध्ये त्यांची त्याने नेली.
असं आहे व्हय, ट्रॅक्टरवर नेली म्हणल्यावर नाही लय त्रास झाला नसेल, कारण ट्रॅक्टर ट्रॉली एकदा भरली म्हणजे काय अडचण येत नाही. तर बघा योगा या असं रान. होय वा, चला मग घरी जाऊन जेवण करून येऊ आणि पाणी पण घेऊन येऊ. शाळेस ऊन भरपूर पडले बरं का आज, बहुतेक पाऊस येतोय काय असं वाटतं या, कारण वातावरणच तसं झालंय.
पाऊस पडतोय.
हा
ऊन का पाऊस येतो.
ऊन तावला की पाऊस येतोच. म्हणजे खरं आहे बरं का, ही गावाकडं असंच असतं. ज्यावेळेस ऊन जास्त कडक पडतं त्यावेळेस सहज बोलून जाते ती, म्हणते ती काय आज ऊन लय तावायला लागले, पाऊस येतोय काय गे, पण असं वाटायला लागले पाऊस नक्की येतोय. तर शेळ्याला पण गुरावणी असं बांधायला चरायला बांधावं लागायला लागले. पण असू दे,
मोकळं ठेवल्यावर जातील कोणीकडे तर.
कुणीकडं पण जाणार, पण हे असं फिरवायला आणि असं बांधायला चरायला लय फरक. पण कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण शेळ्या सोडतो हिंडायला त्यावेळेस त्यांचं पाय पण रिकाम होतं, त्या शाबूत पण राहते ती, है ना हो?
मोकळ्या अंगानं खाणं आणि बांधून खाणं त्याला फरकच असतं.
फरकच राहतो. तरी तरी दोन करड घरी जायते अजून हा, ती आणलीच नाही.
मानवत हिंडवली का. बारकी आहे ती त्यांना सावलीला ठेवावं लागेल म्हणून तर घरी जायचं आहे, नाही तर करड उन्हानं हे करते ती.
तुमच्या कामाचं काय झालं का अचानकच नाही म्हणून ठरवलं?
अचानक नाही, मला दुसरं काम आहे, जाणार आहे बाहेर, त्यामुळं राहिले कामाला जायचं कॅन्सल केले आज.
ठीक आहे बर. आता रे ह्याला बांधा नाही तर हे आपल्या मागच यायला लागलं.
ये. नाही येत नाही आपल्या मागे.
तर कशी सवय आहे बघितलं का, आम्ही वाट काढली की म्हणून म्हणते ती, उगाच म्हणते ती काय माणसाला जीव लावण्यापेक्षा त्या जनावराला लावा, कधीच धोका भेटत नाही. त्यातला भाग झाला बघा. कसं आहे माहिती आहे का, आम्ही घरी चाललेलो दिसलो की लगेच उड्या मारतच आमच्या पाठीमागं, लगेच वाट काढली तर वरडाय पण लागली. जेवढं थांबवलं तेवढं खाते ती. आम्ही निघालो की आमच्या संग वाट काढली आहे. चला घरी जाऊन जेवण ते करून अजून रिटर्न माघारी यायचं आहे. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.